ऐक मागे.
चला ना आतमध्ये, आठ दोन मिनिटं.
चप्पल काढून गेलं पाहिजे ना.
हा सर, हो, यस. नाही नाही, चालेल काय नाही.
हे सगळे प्रॉडक्ट आहेत.
हो, आता हे आता हळूहळू येत आहेत, ऑर्डर सगळ्या केलेल्या आहेत, आता हळूहळू येत आहेत. आपण मॅक्झिमम
दादा, फुगलंय का काय?
हे ह्याच्या बाहेर घेऊया.
हो का? ते बंद करा आवाज.
हां, चालतंय, बाहेरच घेऊया ना याच्या दारात.
हा, म्हणजे दारात.
पाहिलं.
आज उद्घाटन केलंय, काय प्रतिक्रिया द्याल?
मॅन मॅनग्रो आहे का?
मानेग्रो.
मानेग्रोचं जे प्रॉडक्ट आहे ते निश्चित चांगलं आहे, जे आमच्या रक्तातलं आहे. आणि रितेशने आज जे सुरू केलं आहे ही काळाची गरज होती. अलीकडं आपण कॅन्सरसारखे दुर्धर आजार बघतोय, हृदयरोग बघतोय, तर त्यावेळी आपल्याला सेंद्रियकडं म्हणजे जुन्या संस्कृतीकडे वळण्याची जी गरज आहे ती आज माने ग्रोमुळं पूर्ण होते, आपल्या रितेशच्या दुकानामुळं पूर्ण होते. रितेश खूप चांगलं काम करतोय आणि माने ग्रोवाले पण खूप चांगलं काम करतात यात. आणि एक आहे की या केमिकलच्या युगामध्ये हे चांगलं उचललेलं एक नवं पाऊल आहे आणि ज्यामुळे लोकांना आरोग्य जपण्यासाठी याची मदत होणार आहे. तर या सगळ्या रितेशच्या उपक्रमाला माझ्याकडून आणि कोरेगावचे आमदार नामदार महेशदादाकडून खूप खूप शुभेच्छा.
तुमचा जो अ, उद्घाटन सोहळा झाला, आता ताईंनी जसं आपल्याला सांगितलं की सगळ्या जगालाच आता सेंद्रियकडं वळायला लागणार आहे. कारण आज सिव्हिल सर्जन म्हणून ज्यावेळी आम्ही काम करत असतो त्यावेळी आजकाल जे दुर्धर आजार आहेत, जसे रक्तदाब असेल, शुगरचे असतील आणि कर्करोग असेल, तर हे खूप वाढायला लागलेले आहेत. त्यामुळे सगळ्यांनी सेंद्रिय खताकडं वळणं गरजेचं आहे. आपल्या मातीचं जर आपण परीक्षा केली तर जशी माती असती तसंच आपण घडत असतो. तर ही माती चांगली होण्यासाठी खूपच सगळ्यांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर आज हे एक अ, दुकानाचं जे त्यांच्या सेंद्रिय अ, उद्घाटन झालेलं आहे त्यासाठी माझ्यातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा.
रितेशने जे पाऊल उचललेलं आहे ती काळाची गरज आहे आणि अ, आज अ, जे काही दुष्परिणाम होत आहेत अ, जमिनीमधल्या रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे, अ, त्याचा आपल्यावरच नाही तर अख्ख्या म, राष्ट्रावर त्याचा पुढे जाऊन खूप गंभीर परिणाम होणार आहे. आणि माने ग्रो ॲग्रो ह्या कंपनीशी अ, जोडलं जाऊन अ, रितेशनी जो काही उपक्रम सुरू केला आहे साताऱ्यात तो अतिशय स्तुत्य आहे. अ, पण ते एकट्याचं काम नाही आहे, कारण हे प्रवाहाच्या विरुद्ध चालण्यासारखं आहे. सगळ्या अ, अख्ख्या ब भारतामध्ये किंवा महाराष्ट्रात अ, रासायनिक खतांची एवढ्या मोठ्या प्रमाणात अ, ओघ सुरू असताना अ, आपण आपलं ऑर्गॅनिक फर्टिलायझर घेऊन आपण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करतोय. त्या प्रवाहाला अ, जास्त जोर लावावा लागणार आहे. अ, त्यासाठी अ, आमचे माने अ, ग्रो ॲग्रोचे आमचे सर्वेसर्वा उमेश सर आमच्या पाठीशी नेहमीच असतात. अ, त्यात पहिलं पाऊल रितेशने उचललं आहे, कारण की प्रवाहाच्या विरुद्ध जायचं असेल तर जास्त ताकद लावावी लागेल. सगळ्यांना अ, त्या प्रवाहात ओढून आणण्यासाठी अ, म, काही काही वेगवेगळे प्रयोग आम्हाला करावे लागणार आहेत. ते आम्ही करतोच आहे, पण त्याचं पहिलं पाऊल आणि त्याचा पहिला मान आमच्या रितेशने मिळवलेला आहे. सो मी सगळ्या साताऱ्यातल्या शेतकऱ्यांना, आजूबाजूच्या शेतकऱ्यांना आवाहन देतो की अगदी शंभर टक्के नाही, पण किमान सुरुवातीला तुम्ही तुमच्या शिवारातला एक वन फोर्थ भाग तुम्ही ऑर्गॅनिक करण्याचा प्रयत्न करा. त्यातनं काय निकाल येतोय ते बघा आणि हळूहळू आपण अख्खा आपलं शिवार हे ऑर्गॅनिक कसं होईल आणि आपण आपल्या राष्ट्रातल्या सगळ्या पुढच्या पिढ्यांसाठी उत्तम अन्नधान्य कसं पिकवू शकू यासाठी प्रयत्न करू. तर मी माझ्यातर्फे अ, रितेशला खूप शुभेच्छा देतो. तर रितेशशी सोबत करा ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे. Thank you.
ने आज हा जो उपक्रम सुरू केला आहे, तर अ, खऱ्या अर्थाने सी एस सर देखील इथं आहेत. मला आवर्जून सांगावं लागेल की ॲलोपॅथीच्या विरोधात आयुर्वेदिक प्रोडक्ट आणतायत असंच म्हणावं लागेल. की आत्ताच खांडगे सर म्हटले की ही काळाची गरज आहे आणि खरंच काळाची गरज आहे. ऑर्गॅनिकला आपली किंबहुना प्रत्येकाने आपली दोन चार गुंठे शेती करून ऑर्गॅनिक पद्धतीने कुटुंबासाठी तरी अ, भाजीपाला पिकवावा या अ, मताचा मी आहे. आणि रितेशजींचं मला माझ्या कारागृहातल्या शेतीत देखील खूप मोलाचा अ, सहभाग मिळतो, मदत मिळते. अ, रितेशजींच्या ह्या उपक्रमाला मी अ, शुभेच्छा देतो आणि दोन शब्दात थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, साई संग्राम रासायनिक खताच्या दुकानाचं ओपनिंग बर्गे त्यांच्या मॅडमच्या हस्ते आणि चंद्रकांत देशमुख यांच्या हस्ते झालं. खरं तर आज रासायनिक खताची दुकानं भरपूर अ, प्रत्येक ठिकाणी निघत आहेत, पण रितेशनं ऑर्गॅनिक कसं करायचं म्हणजे विषमुक्त शेतीसाठी एक पाऊल चांगलं उचललेलं आहे आणि शंभर टक्के मला खात्री आहे की हे ऑर्गॅनिकमध्ये, कारण मी पाहिलं आहे रासायनिकमुळं तुम्हाला उत्पन्न मिळतं, पण ऑर्गॅनिकचा जर सपोर्ट दिला तर जमिनीची सुपीकता जी वाढते ती लाँग टर्म तुम्हाला फायद्याची होते. रासायनिकमुळं खताचा पोत कमी होऊन उत्पन्न आत्ता मिळतं पण पुढे कमी होतं, पण ऑर्गॅनिकमुळे त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि रितेशच्या ह्या दुकानाला मी शुभेच्छा देतो आणि शंभर टक्के ह्या ऑर्गॅनिकला मोठं काम कर रितेश करतील याची खात्री देतो.
ठिकाणी आपल्या सर्वांचं आराध्य दैवत, महाराष्ट्राचं नव्हे भारत देशाचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सातारा नगरीमध्ये साई संग्राम कृषी सेवा केंद्राचं या ठिकाणी उद्घाटन झालं. आता बऱ्याच जणांनी सांगितलं, मॅडमनी सांगितलं की काळाची गरज आहे. रासायनिक खताद्वारे जमिनीचा ऱ्हास होतो आहे. पूर्वीचे आपले पूर्वज म्हणजे आमचे आजोबा वडीलसुद्धा रासायनिकच शेती करत होते. पूर्वी उत्तम शेती म्हणलं जायचं, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. पण आता काळाबरोबर सगळं बदलत गेलं आहे आणि आता आपल्याला गरज याची आहे की र रासायनिक शेतीमुळे शेतीचा ते ऱ्हास होतो आहेच आणि लोकांच्या आरोग्यावर त्याचा दुष्परिणाम होत आहे. हे जर टाळायचं असेल तर प्रत्येकाने रासायनिक खताद्वारे सेंद्रिय शेती केली पाहिजे आणि त्याचं आपलं आयुष्य बी त्यामुळं वाढणार आहे, शेतीचं बी आयुष्य चांगलं वाढणार आहे. आणि या आमच्या मित्रांच्या ह्या साई संग्राम कृषी सेवा केंद्राच्या मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा व्यवसाय उत्तरोत्तर असाच भरभराटीस येईल याचा विश्वास आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माळे मॅडमचा व्यवस्थित घ्या फोटो.
क्लायंट येऊन थांबलेत बॉम्बे.
नवीन वर्षाच्या मुहूर्तावरती कृषी सेवा केंद्राचं उद्घाटन करताय, कसं वाटतं किंवा काय अनुभव आहेत?
खरं तर अ, उद्घाटन ही नुसती औपचारिकता आहे. आम्ही काम गेले काही वर्ष झालं करतोय. तर ह्याचं मूळ कारण आहे की आत्ता आपण बघतोय की अ, रासायनिक खतांमुळं जे काय कॅन्सरचं प्रमाण वाढतं आहे किंवा जे काय रोगराई वाढते, तर त्याच्यावर थोडं आम्ही आम्ही म्हणत नाही की पूर्णच आम्ही त्याच्यावर काम करू शकतो, पण आम्ही एक पाऊल उचललं आहे की एक सेंद्रिय अ, शेतीच्या माध्यमातून किंवा सेंद्रिय खतं आम्ही प्रायोरिटीने विकणार आहे या ठिकाणी. तर ही सुरुवात केली आहे आणि काही वर्षापासून अ, काम नक्कीच चालू आहे. आणि आज दोन तारीख आहे, आज अ, ह्याचा सगळा शुरा शुभारंभ झाला साताऱ्यामध्ये. तर अ, जे काय मान्यवर सगळे उपस्थित होते त्यांचे मी आभार मानतो. आणि माझे गुरु आहेत की ज्यांच्यामुळे सगळं शक्य होतं नेहमीच, जे उमेशजी माने साहेब, त्यांच्यामुळं हे सगळं शक्य होतं आहे आणि होत राहील. तर मी कायम त्यांचा ऋणी राहील आणि असंच आशीर्वाद प्रेम तुम्ही सगळ्यांनी करावा अ, हीच प्रार्थना करतो. धन्यवाद. अ, काय होतं आता केमिकल आणि ह्या गोष्टींमुळं काय झालं आहे, सगळ्यांना माहिती आहे की अ, कॅन्सरचं प्रमाण वाढायला लागलं आहे. पण आता काय होतं की अ, प्रत्येक शेतकरी असेल किंवा जे व्यापारी वर्ग असतो त्यांना एकच असतं की माझं पटापट मोठं झालं पाहिजे आणि उत्पन्न जास्त आलं पाहिजे. तर ह्यामुळे ते काय करतात, सगळं ह्या अशा केमिकलचा अ, वापर जास्त प्रमाणात करतात. परंतु आज जर जमिनीचा पोत बघितला तर तो इतका खराब झाला की असं अ, शासनाच्या एका ह्याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे की पुढच्या काही दहा वर्षानंतर शेती ही पूर्णपणे नापीक होणार आहे. ह्याचं कारण एकच आहे की आपण जे काय खतं वापरतो आहे, औषधं केमिकलयुक्त सगळी, त्यामुळे ते म- जमिनी पूर्णपणे अ, नाश होतो आहे, म्हणजे मृत पावायला ज अ, पावती आहे ती. तर त्यामुळं आमचा नक्कीच हा प्रयत्न आहे की ठीक आहे, थोडासा वेळ लागेल, सेंद्रिय खतं काय करतं थोडंसं स्लो काम करतं, परंतु स्लो जरी असेल तरी ते चांगल्या प्रतीचं येतं. म्हणजे ह्यामध्ये कुठलंही केमिकल नसल्यामुळं पूर्णपणे ऑर्गॅनिक असतात त्या गोष्टी. त्यामुळं हळूहळू शेतकऱ्यांनी सुद्धा ह्याकडे वळायला पाहिजे, ही काळाची गरज आहे. त्यामुळं आम्ही पण ह्यामध्ये उतरलो आहे.